आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही अनमोल दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही अनमोल दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना अमृता उनी गोड पाजलास पाना अमृता उनी गोड पाजलास पाना तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही अनमोल दिला लाई तुझे उपकार फिटणार नाही शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई गल्लो गल्ली पाहत फिरे अन्नक मारी गल्लो गल्ली पाहात फिरे अन्हाक मारी आई तुझ्या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही आई तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही अनमोल जन्मा दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही अनमोल जन्मधी लाग तुझे उपकार फिटणार नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही अनमोल जन्मादी लागाय तुझे उपकार फिटणार नाही अनमोल जन्मादी लागाई तुझे उपकार फिटणार नाही अनमोल दिला लागाई तुझे उपकार भेटणार नाही